नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. बघू शकताय किती छान फुलं उमललेलं आहे कालच्या कळीचं. दुसऱ्या कळ्या तशाच राहिल्या, एकच फुल उमललंय. बघू शकताय, पा सफेद आहे, छान वाटतंय. चला म्हटलं दाखवा. वारं पण छान सुटलंय, <laughs> वाऱ्यावरती डोलतंय कसं. वा. आणि त्यातच हे बघू शकता, हे काही वेगळं येतं, काढून टाकलं तरी येते. म्हणजे हे गवतच आहे, गवताचं असं रान गवत, त्याची फुलं आहेत बघा ना, किती छान दिसतंय. सुकत्यात अजून येते, हे जे बिया पडतात अजून कुंडीत येते. खूप वाढले मस्त. ते त्यामुळे आणि इथं आपलं फुल फुल आता हे पण उमलायला लागले जरा, तर उद्या हे उमलेल मस्तपैकी. झाले बेडशीट धुवून टाकलं लवकर, असं वातावरण बघू शकताय ना, ऊन नाही काही नाही, असे मोठे कपडे धुवून टाकायचे लवकर. अजून कपडे धुवायचे आहेतच. चला बघू शकता. चला म्हटलं काल काल कळी होता, आज कळीचं फुल झालं. <laughs> झालेलं आहे स्वयंपाक ते सगळ्या मस्तपैकी. काय केलंय, दोडका आणि बटाट्याची भाजी केली मस्तपैकी. इथं वांग केलेलं आहे, वांगी रस्सा. इकडं कुकर आताच झालाय भाताचा, कणिक मळून ठेवलंय. कपडे धुवून घेणार आणि चपात्या करणार. आणि इथं काय केलंय अगोदर हे दाखवते. ह्याला आपण बघू शकता फुलं आलेले आहेत त्या छान. झेंडू मला खूप आवडतो झेंडू. इथे पण असं टाकलेले आहेत, म्हणजे आलं तर आलं, एखादं रोप आलं. हे डेलियाचे आहेत, डेलिया. इकडे पण आलं. असं काय तर काय उद्योग करत असते. <laughs> फुलं टाकलेत म्हणजे एखादं रोप आलं तर आलं तेवढंच. आणि हे छान आहेत हे आपले झेंडू. झेंडूच्या फुलाचं काय केलंय मी इथं बघू शकता. छानपैकी छान उमललेली फुलं आणली आणि असं फ्लावर प्लॉट केलाय.
कुंडीतल्या फुलांचं आज मस्तपैकी हेच दाखवा म्हटलं तुम्हाला. कुंडीत म्हणजे खूप सगळीच फुलं आलेत, पण आज मी पहिल्यांदा असं केलं म्हणजे, नाहीतर दररोज देवाला वाहतो, आज डेकोरेटला ठेवले, देवाला पण वाहणार आहे. असं केलेलं आहे मस्तपैकी. त्याचीच पानं पण काढून आणली आणि टाकलेले आहे त्याच्यामध्ये, आणि छान वाटते, मस्त फ्रेश वाटते. आपल्या कुंडीतील फुलांनी केलेली सजावट <laughs> मस्तच वाटते. असं केलेलं आहे. हे बघू शकता आमचा टेबल, डेकोरेटेड टेबल आहे. त्याच्यात तुम्ही वेगवेगळे काय पण ठेवू शकता. ह्या बॉक्समध्ये काचही ही काच निघू शकते आणि मग आतमध्ये ठेवायचं तसं आहे हे. त्याच्यावर हे असं केलेलं आहे मस्तपैकी डेकोरेट. असं छान आहे ना. <laughs> चला धन्यवाद.